नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वीचा मराठी या विषयातील पाठ विश्वकोश (स्थूलवाचन) याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, टिपा लिहा. 1. विश्वकोशाचा उपयोग. उत्तर, शिक्षणाचा प्रसार खूप झपाट्याने झाला. औद्योगिकीकरणामुळे समाजाच्या वैज्ञानिक व तांत्रिक गरजा वाढल्या. विविध प्रकारचे शब्द अस्तित्वात आले व भाषा समृद्ध झाल्या. त्यामुळे आजच्या यंत्रयुगातील व विज्ञान युगातील माणसाला आपले ज्ञान विश्वव्यापी व अद्ययावत करण्यासाठी विश्वकोशाची गरज निर्माण झाली. मानव्यात विद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व संग्रहित विषयांची माहिती व ज्ञान विश्वकोशात समाविष्ट असते. मुख्य विषय व त्यांच्या संलग्न विषयांचे ज्ञान मिळवण्यासाठी विश्वकोशाचा अत्यंत निकडीचा उपयोग आहे. 2. विश्वकोशाची निर्मिती प्रक्रिया. उत्तर, मानवीय विद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व विषयांचे अद्ययावत ज्ञान संकलित करण्यासाठी विश्वकोशाची निर्मिती झाली. प्रथम विषयावर तज्ज्ञांच्या समितीची रचना करण्यात आली. प्रत्येक विषयाच्या नोंदीची शीर्षके निश्चित करण्यात आली. नोंदीचे 3 प्रकार करण्यात आले: मुख्य, मध्यम व लहान नोंदी. त्यातील मुख्यांची टाचणी करण्यात आली. नोंदीच्या मर्यादा आखून टाचण्यांमध्ये तशा सूचना दिल्या. प्रत्येक विषयातील नोंदीच्या त्यांच्या प्रकारानुसार याद्या तयार करण्यात आल्या. आकार विल्ल्यानुसार या याद्या क्रमवार लावण्यात. अशा प्रकारे 1976 साली महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने मराठी विश्वकोशाचा पहिला खंड प्रकाशित केला. आतापर्यंत विश्वकोशाचे 18 खंड प्रकाशित झाले आहेत. प्रश्न 2, शब्दकोडे सोडवल्यामुळे भाषिक कौशल्य वाढते, याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, विविध मासिकांमधून व वर्तमानपत्रांमधून पुरवण्याच्या द्वारे शब्दकोडी सर्रास दिली जातात. शब्दकोडी सोडवल्यामुळे अनेक जुने नवे शब्द कळतात. आपली शब्द संपत्ती वाढते. त्यामुळे बुद्धीत भर पडतेच, पण आपल्याला शब्दांच्या अर्थछटा माहीत होऊन आपले ज्ञान वाढते. शब्दसमूहाला एक शब्द, एका शब्दाचे भिन्न अर्थ, प्रतिशब्द व विरुद्धार्थी शब्द यांचा बहुमोल खजिना लुटता येतो. उदाहरणार्थ जंगल या शब्दाला अरण्य, रान, वन, कानन, विपिन असे पर्यायी शब्द कळल्यामुळे आपण शब्द संपन्न होतो. शब्दकोडे सोडवताना गंमत येतेच, शिवाय बौद्धिक व मानसिक निर्मळ आनंद मिळतो. कालानुरूप शब्दांच्या अर्थकक्षा कशा रुंदावल्या व फैलावल्या याची जाण शब्दकोड्यांमुळे येते. अशा प्रकारे शब्दकोडे सोडवल्यामुळे भाषिक कौशल्य वाढते. प्रश्न 3, विश्वकोश पाहण्याचे तुम्हाला लक्षात आलेले फायदे लिहा. उत्तर, आपल्याला माहीत नसलेल्या विषयांची सांगोपांग माहिती मिळवण्यासाठी विश्वकोश आपल्या मदतनीस होतो. त्या विषयांच्या अनुषंगाने असलेले संलग्न विषय कळतात व विषयासाखळीमुळे त्या त्या विषयाचे सखोल ज्ञान प्राप्त होते. आपले ज्ञानाविषयीचे कुतूहल शामवण्यासाठी विश्वकोश हे एक उत्तम साधन आहे. विश्वकोश पाहण्याने आपल्याला जागतिक ज्ञानक्षेत्राचे क्षितिज विस्तारते. आपल्या अभिव्यक्तीला योग्य चालना मिळते. मराठी विश्वकोश हाताळल्यामुळे सर्व प्रकारची प्रगल्भ व सूक्ष्म ज्ञान मराठी भाषेतून मिळते व आपल्या ज्ञानविषयक गरजा भागतात.
प्रश्न 4, केशभूषेचे उद्दिष्ट सांगून त्यात कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव होतो ते स्पष्ट करा. उत्तर, मोकळे केस इतरांना दिसू नयेत म्हणून पुरातन स्त्रियांनी केशबंधनाची कल्पना राबवली असावी. या कल्पनेतून केशभूषेचा उगम झाला असावा. लेण्यांमधल्या शिल्पाकृतीत आढळणाऱ्या स्त्रियांनी केलेल्या प्राचीन केशरचनांचे अनुकरण भारतीय स्त्रिया करताना आढळतात. केशभूषेचा मुख्य उद्देश हा आकर्षितता व सौंदर्य वाढवणे हा आहे. सामाजिक संकेतानुसार प्रतिकात्मक केशभूषा करणे हा केशभूषेचा सामाजिक उद्देश ठरतो. केशभूषेत केस कापणे, केस धुणे, नीट करणे, विंचरणे, कुरळणे किंवा सरळ करणे या गोष्टींचा अंतर्भाव होतो. प्रश्न 5, विश्वकोशाचा उपयोग तुम्हाला मराठी भाषेतील ज्ञान प्राप्त करण्यासाठी कसा होऊ शकेल ते लिहा. उत्तर, मराठी भाषेतील कोणत्याही विषयाचे ज्ञान मिळवण्यासाठी मराठी विश्वकोश हे अतिशय उत्तम साधन आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, तत्वज्ञान, क्रीडा व कला इत्यादी अनेक ज्ञान क्षेत्रांबद्दलचे आपले कुतूहल पूर्ण करण्याचे कार्य मराठी विश्वकोशातर्फे सुलभ झाले आहे. मराठी भाषेची व्युत्पत्ती, तिचा इतिहास, वेदांपासून ते अद्ययावत साहित्याविषयीची सर्वांगीण माहिती व ज्ञान मिळवणे विश्वकोशामुळे सहज झाले आहे. मराठी भाषा ही माझी मातृभाषा आहे. तिच्यावर माझे नितांत प्रेम आहे. मराठी भाषेतील प्राचीन काव्य, अनेकविध रचनाबंध समजून घेण्यासाठी मला मराठी विश्वकोशाचा उपयोग होईल. मराठी भाषेतील अद्ययावत ज्ञानाचे माझे व्यक्तिमत्व संपन्न होण्यास मदत होईल. भाषा सौंदर्यामध्ये काही विश्वकोशाबद्दल माहिती दिलेली आहे, ती आपण पाहू शकतो. खालील कोडे सोडवा व त्याच्या शेवटच्या रकान्यातील वर्णाचे विशेष ओळखा. 1, पैसे न देता विनामूल्य. 2, पाणी साठवण्याचे मातीचे गोल भांडे. 3, जिच्यात रेतीचे प्रमाण खूप जास्त असते अशी जमिनीची जात. 4, रहस्यमय. 5, खास महाराष्ट्रीयन पक्वान्न, पोळ्या, मोदक, करंजा यांमध्येही भरतात. तर 1 पहिल्याचा उत्तर आहे फुकट, दुसऱ्याचा माठ, 3 रेगूर, 4 गूढ आणि 5 पुरण. भाषा अभ्यास. अनुस्वार लेखनाबाबतचे काही नियम दिलेले आहेत. हे शब्द असेच वाचायचे आहे, जसे की रंग, पंकज, पंचमी, पंडित, अंबुज. हे तत्सम शब्द आहेत. हे आपण परसवर्णाने सुद्धा लिहू शकतो, म्हणजेच अनुस्वारानंतर येणाऱ्या अक्षरांच्या वर्गातील अनुनासिक वापरून आपण लिहू शकतो. उदाहरणार्थ रंग, पंकज, पंचमी, पंडित, अंबुज असे. विशेषतः जुने साहित्य वाचले तर असे लेखन दिसते, परंतु आजकाल अशी लिहिण्याची पद्धत जुनी झाली आहे. त्याऐवजी अनुस्वारच वापरले जातात. खालील शब्द बघा कसे दिसतात. हे शब्द बघायला विचित्र वाटतात ना, कारण हे तत्सम नाहीत. परसवर्णे लिहिण्याची पद्धत फक्त तत्सम शब्दांपुरती मर्यादित आहे. संस्कृत नसलेल्या मराठी शब्द शीर्षबिंदू देऊनच लिहावे लागतात.
मराठीत स्पष्टोच्चारित अनुनासिकांबद्दल शीर्षबिंदू द्यावा. खालील शब्द वाचा. सिंह, संयम, मांस, संहार या शब्दाचा उच्चार खरे तर खूप वेगळा आहे ना? या शब्दांचे सिंह, संयम, मांस, संहार असा उच्चार होत असला तरी लिहिताना हे शब्द आपण तसे लिहू नये. य, र, ल, व, श, श, स, ह यांच्या पूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल केवळ शीर्षबिंदू द्यावा. परसर्वनामे लिहा. 1 घंटा, 2 मंदिर, 3 चंपा, 4 चंचल, 5 मंगल. अनुस्वार वापरून लिहायचे शब्द. 1 जंगल, 2 चेंडू, 3 संच, 4 गोंधळ, 5 मंगल. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राइब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.